राज्यातील अनुदानित आदिवासी आश्रमशाळांमधील नोकर भरती सुरू केली जाणार आहे. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी हे आदेश दिलेले आहेत. आश्रमशाळांच्या अडचणी संदर्भात संस्था चालकांकडून उईकेंची भेट घेण्यात आली. आमदार संजय पुरम, बाळासाहेब मांगुळकर, माजी आमदार अपूर्व हिरे, वैभव पिचड, आनंद ठाकूर, शिवराम झोले, आदिवासी विकास विभागाचे सचिव विजय वाघमारे यांच्यासह बैठक झाली. आश्रमशाळांना विद्यार्थी संख्येनुसार अनुदान द्या, अनुदानित आदिवासी आश्रमशाळांमध्ये शिक्षक भरती पुन्हा सुरू करा, टप्प्याटप्प्याने देण्यात येणारं अनुदान वेळेत द्या, शिक्षक भरती संदर्भात विभागाने तपासणी करून अहवाल सादर करा असे आदेश देण्यात आले आहेत. तर आश्रमशाळांमध्ये लवकरच नोकर भरती होणार आहे. अनुदानित आदिवासी आश्रमशाळांमधील नोकर भरती सुरू करणार असल्याचं उईके म्हणाले आहेत. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी हे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे लवकरच आता आश्रमशाळांमध्ये नोकर भरती केली जाणार आहे. आश्रमशाळांच्या अडचणी संदर्भात देखील संस्था चालकांकडून माहिती उईके यांनी घेतलेली आहे. त्यांची भेट घेऊन ही माहिती घेतलेली आहे. अनुदानित आदिवासी आश्रमशाळांमधील नोकर भरती सुरू करणार असल्याचे आदेश अशोक उईके यांनी दिलेले आहेत. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी हे आदेश दिले. शिवाय संस्था चालकांकडून आश्रमशाळांच्या अडचणी संदर्भात देखील अशोक उईके यांनी माहिती घेतलेली आहे आणि ह्या ज्या सगळ्या अडचणी आहेत त्या लवकरात लवकर सोडवण्यात याव्यात आणि नोकर भरती सुरू करावी अशी असे आदेश आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी दिलेत. आश्रमशाळेमध्ये लवकरच नोकर भरती केली जाणार आहे. आश्रमशाळांच्या अडचणी संदर्भात संस्था चालकांकडून अशोक उईके यांनी सर्व माहिती घेतली आहे आणि अनुदानित आदिवासी आश्रमशाळांमधील नोकर भरती नोकर भरती सुरू करण्याचे आदेश देखील त्यांनी दिलेले आहेत. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी या आश्रमशाळांच्या संस्था चालकांची भेट घेतली आणि त्यांच्याकडून या आश्रमशाळांच्या अडचणी संदर्भात माहिती जाणून घेतलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, आश्रमशाळामध्ये आता लवकरच नोकर भरती सुरू करण्याचे आदेश अशोक उईके यांनी दिलेले आहेत. शिवाय तिथल्या अडचणी देखील त्यांनी जाणून घेतल्या असल्याचं समजतंय. का अधिकचा तपशील?
नक्कीच आपण तर राज्यातील अनुदानित आदिवासी आश्रमशाळांमधील नोकर भरती सुरू करणार आहेत. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी हे निर्देश देखील दिले गेले आहेत. तसेच आपण संच मान्यता करून नोकर भरतीसाठी सविस्तर तपासणी अहवाल हा सादर करण्यात येणार आहे आणि आश्रमशाळेच्या अडचणी संदर्भात संस्था चालकांनी घेतली अशोक उईके यांची भेट देखील घेतलेली आहे. तसेच आपण म्हणतो यावेळी आमदार संजय पुरम, बाळासाहेब मांगुडकर, माजी आमदार अपूर्व हिरे, वैभव पिचड आणि आनंद ठाकूर आदी नेते या ठिकाणी उपस्थित होते. आपण म्हणतो या ठिकाणी आश्रमशाळांना विद्यार्थी संख्येनुसार अनुदान अशी मागणी देखील करण्यात आली आहे. तसेच आपण म्हणतो अनुदानित आदिवासी आश्रमशाळेमध्ये शिक्षक भरती पुन्हा सुरू करा आणि टप्प्याटप्प्याने देण्यात येणारे अनुदान हे वेळेत द्यावे, तसंच शिक्षक भरती संदर्भात विभागाने तपासणी करून अहवाल सादर करावा असं या बैठकीत देखील माहिती म्हटली गेलेली आहे.
जी
त्यामुळे आदी विकास मंत्री अशोक उईके यांच्याकडनं महत्वाचे निर्देश आदिवासी दिले आहेत.
जी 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 अगदी धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.